सिनेमातील दृश्यांनाही लाजवेल अशी धक्कादायक घटना काल धाराशिव जिल्ह्यातील करंजखेडा चौकात घडली. 4 वर्षापासून असलेल्या वादाचा बदला घेण्यासाठी एका बापानं आपल्या लेकासोबत रस्त्यावरून जात असलेल्या sahadev pawar आणि priyanka pawar या नवरा बायकोवर भर चौकात हल्ला केला, ज्यामध्ये त्या दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. या घटनेनं सगळीकडे एकच खळबळ उडाली असून काल दुपारपासून करंजखेडामध्ये तणाव निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे ज्या व्यक्तीची हत्या करण्यात आली ती व्यक्ती 15 दिवसापूर्वी जेलमधून बाहेर आली होती. पण मग या 15 दिवसातच असं काय झालं की सहदेवची हत्या केली गेली? हत्या करणारे ते बाप लेक होते कोण? त्यांच्यात कोणता वाद होता की भर रस्त्यावर त्याला मारण्यात आलं? कायद्याला न जुमानता हे कृत्य केलं. पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार. sahadev pawar आणि त्यांची पत्नी priyanka pawar हे पूर्वपार शेतकरी होते. ही जमीन त्यांच्या वडिलांकडून त्यांना मिळालेली होती. त्या शेतीत नवरा बायको कबाड कष्ट करून त्यांचा उदरनिर्वाह चालवित होते. पण शेती म्हणलं की एक बांध येतो आणि बांध आला की भांडण येतातच. हे नित्याचंच आहे. अनेक भांडणं ही गाव पातळीवर सोडली जातात, तर काही भांडणांमध्ये न्यायालयालाही हस्तक्षेप करावा लागतो. असंच काही सहदेव सोबत झालं होतं. त्याच्या जमिनीला लागूनच गावातली हरिबा चव्हाणची जमीन होती. हरिबा तसा गावातील सदन माणूस. बक्कळ जमीन असल्यामुळे त्याला त्याचं उत्पन्नही चांगलं होतं. पण 12 वर्षापूर्वी सहदेव सोबत हरिबाचा बांधावरून वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की त्यांच्यात हाणामारी झाली. गावातील लोकांनी त्यांचा वाद निवळण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणीही माघार घ्यायला तयार नव्हतं. याच वादात सहदेवनं हरिबावर धारदार शस्त्रांना हल्ला केला आणि त्यात त्याची 4 बोटं तुटली. हरिबानं त्यावेळी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तिथून माघार घेतली आणि सरळ पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी सहदेववर भारतीय न्याय संहितेच्या कलम 307 अनुसार गुन्हा दाखल केला आणि सहदेवला तुरुंगात टाकलं. गेल्या 4 वर्षापासून सहदेव तुरुंगवास भोगत होता. पण 15 दिवसापूर्वी औरंगाबाद खंडपीठाने सहदेवला जामीन मंजूर केला आणि तो तुरुंगातून बाहेर आला. सध्या तरी तो त्याचे जुने वाद विसरला होता आणि आपल्या कुटुंबासोबत आनंदात राहत होता. 4 वर्ष तुरुंगात राहून आल्यामुळं सहदेवला जरा बाहेर फिरून यावं असं वाटलं. त्यामुळे बुधवारी 13 ऑगस्ट दिवशी तो आणि त्याची पत्नी प्रियंका दुपारी मोटर बाईक घेऊन घरातून बाहेर पडली. करंजखेड पासून काही अंतरावर असलेल्या पाटोदा या गावी जाण्यासाठी तुळजापूर सोलापूर हायवेवरून ते चालले होते. दुपारचे साधारणतः 2 वाजलेले. सहदेवची गाडी चौकात आली तेव्हा त्याच्या पाठीमागे एक चारचाकी गाडी लागली. गाडीत हरिबा चव्हाण आणि त्याचा मुलगा जीवन चव्हाण बसलेला होता. सहदेव जरी जुना वाद विसरला असला तरी हरिबा मात्र अजूनही सुडाची भावना घेऊनच जगत होता. त्याची छाटलेली बोटे त्याला त्या घटनेची आठवण करून देत होते. तो फक्त सहदेवची तुरुंगातून बाहेर येण्याची वाट पाहत होता. ज्या दिवशी त्याला कळलं की तो तुरुंगातून बाहेर आला, त्या दिवसापासून हरिबानं बदला घेण्याचं ठरवलं आणि त्यासाठी त्याने सहदेववर पाळत ठेवायला सुरुवात केली होती. पण तो त्याच्या तावडीत सापडत नव्हता. मात्र बुधवारी तो त्याला रस्त्यावरून जाताना दिसला तेव्हा त्याने मागे पुढे न पाहता सहदेवला संपवण्याचं ठरवलं. तो त्याचा पाठलाग करू लागला. सहदेवला मात्र याची किंचितही कल्पना नव्हती. तो आपल्या बायकोसोबत गप्पा मारत चालला होता. पण थोड्याच वेळात पाटोदा चौक आला आणि हरिबाच्या गाडीनं सहदेवच्या गाडीला धडक मारली. या धडकेत तो आणि त्याची बायको प्रियंका खाली पडले. त्याला काही समजेपर्यंत हरिबा आणि जीवन गाडीतून उतरून त्यांच्यावर कोयत्याने हल्ला करण्याला सुरुवात केली. हल्ल्यात प्रियंकाच्या गळ्यावर वार झाला आणि ती पूर्णपणे रक्तानं लाल झाली. थोड्याच वेळात तिनं जीव सोडला. जीवनही सहदेवला ओढत बाजूला नेलं आणि त्याच्यावरही कोयत्याने वार करत त्याची निर्घृण हत्या केली. काही मिनिटात रस्त्यावर रक्ताचा सडा पडला. सहदेव आणि प्रियंका त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. चव्हाण बापलेक मात्र हत्या करून तेथून पसार झाले. काही वेळानं रस्त्यावर माणसांनी गर्दी केली. त्यातील काही ग्रामस्थांनी त्या दोघांना धाराशिवच्या वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केलं. मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आणि रात्री उशिरानं संशयी आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केला. सध्या चव्हाण बापलेक फरार आहेत. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू असल्याचं सांगितलं जातंय. मात्र घटनेनं समाजातील प्रतिशोधाची भावना कोणत्या पातळीवर जाऊन पोहोचली हे दिसून आलं. वाडवडिलांकडून मिळालेल्या जमिनीवर आपला हक्क सांगणे हे त्यावरून भांडण करणे हे कितपत योग्य आहे याचाही विचार करायला हवा. आज देशातील 40 ते 45% लोक शेती करत आहेत. प्रत्येकाच्या जमिनीला शेजारी आहेत. जर असेच भांडण होत राहिले तर एक दिवस शेती करणं अवघड होऊन जाईल. त्यामुळे शेतकरी कुटुंबाने याचा विचार करायला हवा. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतंय? सहदेवने हरिबाचे बोट तोडली नसते तर आज त्याच्यावर ही वेळ आली असती का? कायद्यानं सहदेवला त्याच्या कृत्याची शिक्षा दिल्यावरही त्याची हत्या करणं योग्य होतं का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.